श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती असेल तर ही चूक करू नका. गणपतीची मूर्ती कोणत्या देवी देवतांच्या शेजारी चुकूनही ठेवायची नसते. मग गणपतीची मूर्ती देवाऱ्यात कोणत्या जागी ठेवावी आणि गणपतीच्या पूजेबद्दल आपण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. शिव पार्वतीचा पुत्र गणपती आपणा सर्वांना हवा हवासा वाटतो. गणपती ही देवता शांत मानली जाते. कोणत्याही पूजेच्या सुरुवात कोणत्याही पूजेची सुरुवात गणपतीच्या पूजनाने केली जाते. बुद्धीचे दाता, गणाचा अधिपती, प्रथमेश, विघ्नहर्ता, वक्रतुंड यासारख्या विविध स्वरूपात गणपतीचे पूजन केले जाते. विघ्नहर्ता, सुखकर्ता अशी ओळख असणाऱ्या गणपतीची कोट्यावधी लोक पूजा करतात. सर्वसामान्यामध्ये गणपतीविषयी आस्था, प्रेम, श्रद्धा असल्याचे दिसून येते. लहान मुलापासून ते वृद्ध लोकापर्यंत जो भजला जातो, जो पूजला जातो, जो स्मरला जातो, अशा या गणपतीच्या घरात अशा या गणपतीची घरात स्थापना करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणते नियम पाळले पाहिजे, गणपतीची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये नेमके कुठे ठेवावे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हिंदू धर्मात भगवान गणेश हे सर्व देवतांमध्ये पहिले पूजनीय मानले जातात. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणेश मूर्तीची पूजा केली जाते. गणेशाची आराधना केल्याने सर्व बाधा व अडथळे दूर होतात. श्री गणेशाचा जिथे वास असतो तिथे रिद्धी सिद्धी या गणपतीच्या दोन पत्नी आहेत. शुभलाभ हे गणपतीचे पुत्र आहेत. तर घरामध्ये गणपतीची पूजा केल्यामुळे रिद्धी सिद्धी व शुभलाभ हे सुद्धा निवास करतात. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घरात ठेवणे शुभच मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार गणेश मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येत असते. पण गणपतीची मूर्ती ठेवण्याबाबत काही नियम सांगण्यात आलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात गणपतीची मूर्ती ठेवताना काही गोष्टी पाळल्या पाहिजेत, नाहीतर तुम्हाला आर्थिक सं नाहीतर तुमच्यावर आर्थिक संकट येऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. शास्त्रानुसार गणपतीची मूर्ती सर्व देवांच्या आधी पूजा केली जाते. देवपूजा करताना आपण सर्वप्रथम गणपतीला स्नान घालावे, गणपतीची पूजा करावी, त्यानंतर सर्व देवी देवतांची पूजा करावी. आपण सर्वजण नेहमीच ही चूक करत असतो की सर्वात आधी कोणत्याही देवी देवताची मूर्ती घेतो आणि त्यांची पूजा करून देवाऱ्यात स्थापन करतो, पण हे खूप चुकीचे आहे. देवाऱ्यामध्ये सर्वप्रथम गणपतीची स्थापना केली पाहिजे. गणपतीची पूजा सर्वप्रथम केली पाहिजे.
सर्वप्रथम गणपतीला आंघोळ घालूनच आपण इतर देवी देवतांना आंघोळ घालून देवाऱ्यात ठेवलं पाहिजे. असे केल्याने प्रथम पूजेचा मान असणाऱ्या गणपतीची पूजा केल्यामुळे आपणास सुख समृद्धी लाभत असते आणि देवपूजेचे संपूर्ण फळ सुद्धा प्राप्त होते. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार देवाऱ्यात गणपतीची एकच मूर्ती असावी, पण काही वेळा देवाऱ्यामध्ये दोन मूर्ती असतात. दोन मूर्तीपैकी एक मूर्तीचं आपण देवाच्या भक्तीपोटी विसर्जन करू शकत नसाल. गणपतीच्या दोन मूर्ती ठेवणे सुद्धा वास्तुशास्त्रानुसार शुभ मानले जाते, पण यासाठी काही नियम आहेत, त्यांचं पालन करणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही देवाऱ्यात गणपतीच्या दोन मूर्ती ठेवत असाल तर ते एका जागी ठेवू नका, वेगवेगळ्या जागी ठेवा, तर आपणास दोष लागणार नाही. वास्तुशास्त्रानुसार देवाऱ्यात उजव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती चुकूनही ठेवू नका, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करण्यासाठी विशेष नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. उजव्या सोंडेच्या गणपतीचे सवळे खूप कडक आहे, त्यांचे नियम आपण पाळू शकत नाही, म्हणून देवाऱ्यात डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती अनेक जण लावतात, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा सुद्धा येत असते. पण लक्षात ठेवा, मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर मुख करून गणपतीचा फोटो लावलेला असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे, कारण गणपतीच्या पाठीमध्ये दरिद्रता आहे. ज्यावेळी गणपती आपल्या घराच्या बाहेर बघतात तेव्हा त्यांच्या पाठीमध्ये दरिद्रता आहे, ते आपल्या घरामध्ये पाहत असते. म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर मुख करून गणपतीचा फोटो, स्टिकर किंवा गणपतीचे पोस्टर लावू नका, यामुळे आपल्या घरात संकट येऊ शकतात. जर तुम्हाला गणपतीची फोटो मुख्य प्रवेशद्वारावर लावायचेच असेल तर आतल्या बाजूने लावा, म्हणजे गणपती घरामध्ये पाहतील आणि बाहेर दरिद्रा पाहिल, म्हणजे घरामध्ये यामुळे दरिद्रता पाहणार नाही आणि घरात सुख समृद्धी टिकून राहील. तर मंडळी, सर्वांचा प्रश्न आहे, जर तुम्ही पूर्वीच गणपतीचा फोटो किंवा स्टिकर लावलेला आहे, मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर मुख करून असा प्रकार मुख्य प्रवेशद्वारावर अशा प्रकारे बाहेर मुख करून जर तुम्ही पूर्वीच गणपती लावलेला असेल तर बाहेर मुख करून जो गणपती आहे त्याच ठिकाणी आपण आतल्या बाजूने एक गणपतीचा फोटो लावावा, म्हणजे बाहेरच्या गणपतीच्या पाठीला आतल्या गणपतीची पाठ यावी, यामुळे आपणास दोष लागत नाही आणि घरात दरिद्रता राहणार नाही, घरामध्ये सुख आणि समृद्धी राहील. घरातील पूजेच्या ठिकाणी घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. गणपतीची मूर्ती अंगठ्या एवढी असावी. मोठ्या गणपतीच्या मूर्तीचे सवळे खूप असते, ते आपल्याच्याने पाळणे शक्य नाही, म्हणून देवाऱ्यात म्हणून देवाऱ्यात कमी उंचीच्या गणपतीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. घरात गणपतीची मूर्ती असेल तर नियमितपणे धूपदीप लावला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या डाव्या भागाला ठेवावी. यामुळे घरात बुद्धी, समृद्धी आणि धन ऐश्वर्याची प्राप्ती होईल. कारण गणपती भगवान हे बुद्धीचे दाता आहेत आणि लक्ष्मी ही धनाची देवी आहे. यामुळे या दोघांना एकत्र ठेवल्यामुळे आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये शिवलिंग आणि अन्नपूर्णा यांच्या आसपासच गणपतीची मूर्ती ठेवावी. कारण भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पुत्र गणेश भगवान यांना एकत्र ठेवल्यामुळे घरात शिवपरिवाराची एकत्र पूजा केल्याचा लाभ मिळतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.